नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय delhikar marathi. या व्हिडिओमध्ये आपण आपल्या घरामध्ये नवीन वर्षाची दिनदर्शिका तसेच वेळ दाखवणारे घड्याळ या दोन गोष्टी लावण्याची योग्य जागा आणि दिशा कोणती याबद्दलची माहिती पाहणार आहोत. गेल्या वर्षीही यासंबंधी व्हिडिओ मी आपणास शेअर केला होता, पण भरपूर जण दिशेच्या बाबतीत थोडे संभ्रमात पडले, बऱ्याच जणांना काही गोष्टी समजल्या नाही. पण या व्हिडिओमध्ये त्याहूनही सोप्या पद्धतीने ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न असेल, म्हणून सर्व माहिती अगदी काळजीपूर्वक ऐका, म्हणजे सर्व गोष्टी तुम्हाला व्यवस्थित समजतील. आणि कमेंट्समध्ये तुमची रास कोणती तेही नक्की लिहा, जेणेकरून राशी भविष्यावर सुद्धा लवकरच आपल्याला व्हिडिओ करता येईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, सुरुवातीला आपण दिनदर्शिका म्हणजेच सर्वांना परिचित असलेलं calendar याबद्दल बोलूया. बघा, काळाचं सूचक असलेलं calendar नवीन वर्षासोबतच परिवर्तनशील होतं. म्हणजेच काय, जसं नवीन वर्ष सुरू होतं तसं आपण आपल्या घरामध्ये नवीन वर्षाचं नवीन calendar लावत असतो. कॅलेंडरमध्ये आपल्याला तारीख, वर्ष, वेळ, काळ किंवा तिथी, वार, करण, नक्षत्र, योग आणि राशी भविष्य या सर्वांचीच माहिती मिळत असते. जेणेकरून वर्षभरामध्ये जे काही सणवार येणार आहेत, व्रतवैकल्य आपल्याला करायची आहेत किंवा बऱ्याच गोष्टी की या या तारखेला माझं हे काम आहे, तर भरपूर साऱ्या गोष्टी आपण कॅलेंडरमध्ये पाहून मगच करत असतो. आणि हे calendar आपल्याला दरवर्षी निरंतर पुढे जाण्यासाठी प्रेरित करत राहतं. नवीन वर्ष सुरू होताच घरातील calendar बदललं जातं आणि आपण ते बदलायलाच हवं. बऱ्याच ठिकाणी काय होतं की नवीन वर्षाचं नवीन calendar घरी आणतात, पण मागच्या वर्षीची जी काही calendar असतात त्याच्यावरच नवीन calendar लावलं जातं किंवा मागच्या वर्षीची calendar ही भिंतीवरून काढलीच जात नाही. आपलं हिंदू धर्मशास्त्र, ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, अंकशास्त्र ही सर्व शास्त्र आपल्याला हीच गोष्ट शिकवतात की जुन्या वर्षाचं calendar आपल्याला भिंतीला टांगून अजिबात ठेवायचं नाहीये. ज्या दिवशी जुनं वर्ष संपेल म्हणजेच 31 डिसेंबर ही तारीख जेव्हा असेल त्या दिवशीच रात्री आपल्याला ते calendar भिंतीवरून उतरवून घ्यायचं आहे आणि ते calendar आपल्या घरामध्ये कुणालाही दिसणार नाही अशा ठिकाणी व्यवस्थितपणे सांभाळून ठेवून द्यायचं आहे. calendar जे असतं जुनं ते आपल्याला कुठे फेकायचं नसतं, मेन म्हणजे जाळायचं नसतं, रद्दीमध्ये सुद्धा द्यायचं नसतं. तुम्ही त्यांचा वापर घरामध्ये वेगवेगळ्या गोष्टींसाठी केला तरी पण चालेल. जसं की आपल्या घरामध्ये शाळकरी मुलं असतात, त्यांना वह्यांना पुस्तकांना कव्हर बसवावी लागतात. आता काही ठराविक वह्या पुस्तकं अशी असतात की त्यांना शाळेकडून जसे नियम असतील त्याच पद्धतीचे कव्हर बसवावे लागतात. पण काही वह्या पुस्तकं अशीही असतात की तिथे कोणताही नियम नसतो की तुम्ही याच पद्धतीची किंवा खाकीच कव्हर बसवली पाहिजे. तर कॅलेंडरचा कागद हा अतिशय चांगला असतो. आता जुन्या ज्या काही आठवणी असतील किंवा आपल्या काळामध्ये आपण जेव्हा शाळेमध्ये जायचो किंवा कॉलेजमध्ये जायचो तेव्हासुद्धा आपण असा वापर करायचोच किंवा आपल्या घरातल्या ज्या गृहिणी असतात त्यासुद्धा डब्यांना किंवा बरण्यांना लावण्यासाठी कागदाचा वापर करतात, त्यावर धूळ वगैरे बसू नये म्हणून. तर तुम्ही त्या कॅलेंडरचा वापर तसाही करू शकतात, मात्र तो कागद तुम्हाला कुठेही फेकायचा नाही आहे किंवा जाळायचा नाही आहे, रद्दीमध्ये सुद्धा द्यायचा नाही आहे. हे कॅलेंडरचे जे काही कागद असतात किंवा जुनं जे काही calendar असतं ते तुम्ही जर सांभाळून ठेवलं तर तुम्हाला जेव्हा कधी असं वाटेल की या या दिवशी नेमकी काय तिथी होती, किंवा पितरांच्या वेळेससुद्धा बऱ्याच जणांच्या कमेंट्स येतात की आम्हाला तारीख माहिती नाही आहे किंवा कोण म्हणतं आम्हाला त्या दिवशी नेमकी तिथी कोणती होती तेच माहिती नाही आहे. बऱ्याच अशा गोष्टी आपल्याला म्हणजे भलेही आपण calendar बदलतो पण काही गोष्टी आपल्याला जुन्या या पाहाव्याच लागतात, त्यासाठी कॅलेंडरची गरज पडते. तर तुम्ही ही calendar तशीच सांभाळून ठेवू शकतात. अजून तुमच्याकडे काही कल्पना असतील तर त्या तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. पण 31 डिसेंबरच्या रात्री तुम्ही तुमचं जुन्या वर्षाचं calendar हे काढून घ्यायचं आहे. आणि एक चूक काय होते माहिती आहे का, जेव्हा नवीन वर्ष सुरू होतं तर नवीन वर्ष सुरू होऊन कधी कधी 10-15 दिवस होतात किंवा पूर्ण जानेवारीचा महिनासुद्धा उलटतो, तरी पण काही घरांमध्ये नवीन वर्षाचं calendar हे लावलेलंच नसतं. पण ही सगळ्यात मोठी चूक आहे. तर तुम्हाला जेव्हा 1 जानेवारी ही तारीख उगवेल तर त्या दिवशी सकाळी जेव्हा सूर्योदय होतो तेव्हाच नवीन वर्षाचं calendar तुमच्या घराच्या भिंतीवर लावायचं आहे. आता दिशा वगैरे कोणत्या त्याची माहिती आपण पुढे घेणारच आहोत, पण ही एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. भलेही तुम्ही डिसेंबरच्या महिन्यामध्येच नवीन वर्षाचं calendar आणलं तरी पण चालेल, म्हणजे जुन्या वर्षातच तुम्ही नवीन वर्षाचं calendar खरेदी करून ठेवलेलं असेल तरी पण चालेल, पण 1 जानेवारीच्या दिवशी तुम्ही तुमच्या घराच्या भिंतीवर नवीन वर्षाचं calendar हे लावलंच पाहिजे. आणि जो काही जानेवारी महिना असतो तर वरती जिथे थोडीफार रिकामी जागा तुम्हाला दिसेल तर तिथे तुम्हाला एक हळदीचा टिपका, एक कुंकवाचा टिपका लावायचा आहे. म्हणजे हळदीचा आणि कुंकवाचा थोडा थोडा ओला गंध करायचा आणि त्या दोघांचाही टिपका तुम्हाला कॅलेंडरवर द्यायचा आहे आणि दोन्ही टिपक्यांवर तुम्हाला थोड्या थोड्या अक्षतासुद्धा लावायच्या आहे. अशा पद्धतीने वर्षातील प्रत्येक नवीन महिना सुरू होताना म्हणजेच काय त्या महिन्याच्या 1 तारखेला सकाळी सूर्योदय होण्याच्या वेळेला आठवणीने त्या महिन्याच्या पानावर हळद आणि कुंकवाचा ओला केलेला गंध लावायचा आणि त्याच्यावर अक्षता देखील लावायला अजिबात विसरायचं नाही. 12ही महिन्यांचं काम एकदमच जानेवारीच्या 1 तारखेला करायचं नाही, तर प्रत्येक महिना जेव्हा आपण उलटू त्या महिन्याची 1 तारीख असेल तर त्या तारखेलाच तुम्हाला हे काम करायचं आहे. आठवणपूर्वक तुम्ही ही गोष्ट लक्षात ठेवा. नवीन वर्ष सुरू झालेलं असताना सुद्धा आपण जर मागच्या वर्षाचं जुनं calendar तसंच भिंतीवर अडकवून ठेवलेलं असेल तर काय होऊ शकतं, शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की जीवनामध्ये येणाऱ्या प्रगतीच्या संधी यामुळे कमी होतात आणि मागे पडलेल्या वर्षासोबतच जुन्या आठवणींमध्ये आपण अडकून पडू शकतो. मग त्या आठवणी कितीही चांगल्या का असेनात, आपल्याला जर पुढे जायचं असेल, आपल्या जीवनामध्ये प्रगती करायची असेल तर मागच्या काही गोष्टी आपल्याला सोडाव्या लागतात, तरच आपण पुढे जाऊ शकतो, आपली प्रगती करू शकतो. त्याचबरोबर पुढील आयुष्यामध्ये एखादी अशी घटना घडू शकते ज्यामुळे वारंवार मागील वर्षातील गोष्टींमध्ये अडकून पडावे लागेल, यामुळे भविष्याची रूपरेषा बिघडू शकते. त्याचबरोबर नवीन वर्षात नवीन कार्य करण्यासाठी आपल्याला ऊर्जेची कमतरता जाणवू शकते. मनामध्ये कुठे ना कुठेतरी येणाऱ्या या वर्षापेक्षा मागील वर्षामध्ये आपण गुंतून राहू शकतो की मागच्या वर्षी हे झालं होतं, मागच्या वर्षी हे चांगलं होतं, या वर्षी ही गोष्ट घडली नाही. तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या आठवणींमध्ये आपण गुंतून पडतो. त्यापेक्षा नवीन वर्षाच्या सुरुवातीला 1 जानेवारी या दिवशी आपल्याला नवीन वर्षाचं नवीन कॅलेंडर भिंतीवर लावायचं आहे आणि जुनं कॅलेंडर अवश्य काढून टाकायचं आहे. आता नवीन कॅलेंडर कुठे लावायचं, दिशा तुम्ही अगदी काळजीपूर्वक ऐका, जेणेकरून तुम्ही संभ्रमात पडणार नाही. वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर आपल्या घराच्या उत्तर भिंतीला, पश्चिम भिंतीला किंवा पूर्व दिशेच्या भिंतीला लावणं अतिशय शुभ मानलं जातं. दक्षिण दिशेच्या भिंतीला चुकूनसुद्धा कॅलेंडर लावू नये, कारण ही यमाची दिशा आहे. पूर्व दिशेच्या भिंतीवर नवीन वर्षाचं नवीन कॅलेंडर अर्थात दिनदर्शिका लावणं हे सर्वोत्तम ठरतं. याचं कारण म्हणजे पूर्व दिशेचे स्वामी साक्षात सूर्यदेव आहेत. सूर्य उगवतो ती दिशा कोणती, तर पूर्व, म्हणून तिचे स्वामी देखील साक्षात सूर्यनारायण आहेत. सूर्याची आराधना करणाऱ्या व्यक्तीमध्ये उत्तम नेतृत्व गुण विकसित होत असतात. त्याचबरोबर अशा व्यक्तीमध्ये एक चांगल्या प्रकारचा आत्मविश्वास देखील जागृत होताना दिसतो, जो आपल्या दररोजच्या जीवनामध्ये एकमेकांशी बोलताना, काही व्यवहार करताना आपल्याला खूप उपयोगाचा ठरतो. त्याचबरोबर सूर्याची आराधना करणं म्हणजे काय, तर सूर्यनमस्कार करणं, सूर्यदेवांना अर्घ्य देणं. अर्घ्य देण्याची वेळ कोणती असते, तर जेव्हा अगदी सूर्य निघतच असतो, उगवतच असतो, तेव्हा आपण सूर्यदेवांना अर्घ्य देतो. तर त्यानिमित्ताने काय होतं, सूर्याची कोवळी किरणं आपल्या अंगावर पडतात आणि जोही व्यक्ती सूर्याची नियमित आराधना करतो, सूर्यनमस्कार घालतो, तर त्या व्यक्तीला आरोग्यवान व्यक्ती समजलं जातं. असं हे पूर्व दिशेचं महत्त्व असल्यामुळे आपण पूर्व दिशेच्या भिंतीला कॅलेंडर लावणं हे सर्वोत्तम ठरणार आहे. पण ज्यांना कुणाला पूर्व दिशेला कॅलेंडर लावणं शक्य होणार नाही त्यांनी उत्तर किंवा पश्चिम दिशेचा विचार केला तरी पण चालेल. बघा, आपलं जेही कॅलेंडर असेल, ज्याही कंपनीचं असेल, तर त्यावर फोटो नेमके कोणते असावेत. एकतर उगवत्या सूर्याचा फोटो असला पाहिजे, गणपती बाप्पांचा फोटो असला पाहिजे किंवा देवी लक्ष्मीचा फोटो असला पाहिजे. अशा पद्धतीचे कॅलेंडर आपण घेऊ शकतो.
त्याहूनही महत्त्वाचं काय, भलेही तुम्ही कोणत्याही कंपनीचं calendar घेतलं, त्याच्यावर असे कोणतेही फोटो नाही आहे, भलेही त्यांच्या कंपनीची जी काही जाहिरात असेल, तरी पण आपल्याला calendar घेताना एक महत्त्वाचा विचार हा करायचा आहे की त्या कॅलेंडरवर आपल्याला तिथी, वार, करण, नक्षत्र, योग, राशी भविष्य या सगळ्यांची माहिती मिळाली पाहिजे. कारण ज्या माहितीसाठी, ज्या कामासाठी आपण calendar घेतोय तीच जर त्याच्यावर नसेल तर नुसते अंक पाहण्यासाठी आपण मोबाईलवर सुद्धा calendar डाउनलोड करू शकतो आणि त्याच्यावर तारखा पाहू शकतो. किंवा calendar जरी आपण डाउनलोड नाही केलं तरी पण आपण नुसता मोबाईल आपला सुरू केला तरी सुरुवातीलाच आपल्याला तारीख आणि वार दिसतं. मग ज्या गोष्टी जसं की आपल्याला संपूर्ण वर्षभरात कामात येतात की आज काय तारीख आहे, आजच्या दिवसाचं महत्त्व काय, त्याचबरोबर काही आपल्याला सणवार पाहायचा असेल त्या दिवशी नेमकी शुभ वेळ कोणती, किंवा बऱ्याच अशा गोष्टी पाहण्यासाठी आपण कॅलेंडरचा वापर करतो. आता काही calendar अशी असतात की त्याच्यावर अगदी छोटंसं उदाहरण सांगायचं झालं तर चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदय कधी होणार आहे हे सुद्धा लिहिलेलं नसतं. तर अशी calendar काय कामाची. त्यामुळे calendar घेताना भलेही तुम्हाला तिथे काही पैसे मोजायचे आहे, अगदी कमी किमतीत आपण calendar घेतो, पण मग या सर्व माहिती त्याच्यावर असल्याच पाहिजे. जेव्हा आपण 1 जानेवारी या दिवशी आपल्या घरामध्ये नवीन calendar पूर्व, उत्तर किंवा पश्चिम दिशेच्या भिंतीवर लावणार असू तर आपल्याला काय करायचं आहे, सूर्य उगवण्याच्या वेळेला कोवळ्या सूर्यकिरणांमध्ये ते calendar घेऊन जायचं आहे. हवं तर आपण तिथेच हळद आणि कुंकवाचा ओला केलेला गंध त्या कॅलेंडरवर लावू शकतो आणि अक्षता देखील चिकटवू शकतो. त्यानंतर सूर्यनारायणांना नमस्कार करून त्यांना अर्घ्य देऊन ते calendar आपल्या घरात आणून आपल्या पूर्व दिशेच्या किंवा उत्तर दिशेच्या नाहीतर मग पश्चिम दिशेच्या भिंतीवर लावू शकतो. नवीन वर्षाची दिनदर्शिका खरेदी करताना आपण ती जिथून घेणार आहोत, घेतली की लगेच त्या दिनदर्शिकेचे 12ही महिने व्यवस्थितपणे उघडून पहा. त्या दिनदर्शिकेचं एकही पान थोडं जरी कुठे फाटलेलं असेल, डागाळलेलं असेल तर अशी दिनदर्शिका मुळीच विकत घेऊ नका. आपल्या ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने, अंकशास्त्राच्या दृष्टीने, त्याचबरोबर वास्तुशास्त्राच्या दृष्टीने अशी दिनदर्शिका खरेदी करून नवीन वर्षाच्या अगदी पहिल्याच दिवशी आपल्या घरामध्ये लावणं म्हणजे अशुभतेचं लक्षण आहे. आता काही जण काय विचार करतात, एखादी वस्तू आपण खरेदी केली आणि थोडीफार त्याच्यामध्ये काही त्रुटी आहे, तर मग आता समजा calendar आपण असं घेतलं तर काय विचार कराल तुम्ही की आपल्याला त्याच्यावर फक्त तारीख तर पाहायची आहे किंवा कोणता सण कधी आहे तोच तर पाहायचा आहे, काय होतं थोडंफार काही असलं तर. पण नाही, काही गोष्टींचं खूप महत्त्व असतं आणि ते आपण पाळलंच पाहिजे. त्यामुळे हा एक विचार अवश्य करा, नीट बघून घ्या. दुसरी गोष्ट ही की भलेही तुम्ही दिनदर्शिका कोणत्याही कंपनीची जरी घेतली तरी पण त्या दिनदर्शिकेच्या कोणत्याही पानावर अश्लील चित्र किंवा हिंसक प्राण्यांचं चित्र किंवा असे काही चित्रविचित्र फोटो असतील, दुःखी चेहरे असलेले फोटो असतील तर अशी दिनदर्शिका आपल्याला अजिबात घ्यायची नाही आहे. आता दिनदर्शिका आपल्या घरातल्या भिंतीवर असेल तर येता जाता आपलं लक्ष साहजिक तिच्यावर पडेल. तसेच काही तिथी किंवा सणवार पाहण्याच्या निमित्ताने ती दिनदर्शिका आपल्याकडून हाताळली जाईल. मग जे आपण पाहतो, जे ऐकतो, जे बोलतो त्याचा प्रभाव मानवी मनावर पडणं अगदी स्वाभाविक आहे. आणि मानवी स्वभाव किंवा मानवी मन हे नकारात्मक गोष्टींकडे लवकर आकर्षित होतं आणि सकारात्मक गोष्टी आत्मसात करायला खूप वेळ लागतो. त्यामुळे जे आपण पाहणार आहोत, जे आपल्या सतत नजरेसमोर, डोळ्यासमोर येणार आहे, तर त्याच्यावर चित्रसुद्धा तशाच प्रकारची असली पाहिजे. घरामध्ये उत्तर दिशेच्या भिंतीवर जर आपण नवीन वर्षाचं कॅलेंडर लावलं तर आपल्या घराण्याची उत्तरोत्तर प्रगती होते. आपल्याला पुन्हा कधीही मागे वळून बघण्याची गरज पडत नाही. म्हणजेच काय, आपल्या कुटुंबामध्ये पैसा अडका हा चांगल्या पद्धतीने टिकून राहतो. कारण उत्तर दिशा म्हणजे साक्षात यक्षराज कुबेर देवांची दिशा. या दिशेला आपण कॅलेंडरबरोबर आसपास हिरवळ, कारंजे, नदी, समुद्र, धबधबा असलेले फोटो लावू शकतो, चिकटवू शकतो किंवा लग्नाशी संबंधित आपला काही फोटो असेल, तारुण्यातील फोटो असतील तर ते सुद्धा लावू शकतो. कॅलेंडरवर हिरव्या किंवा पांढऱ्या रंगाचा वापर हा जास्त केलेला असावा किंवा निळ्या रंगाचे अंक असले तरी पण चालतील. आता बरीच कॅलेंडर अशी असतात की त्याच्यावर निळ्या रंगामध्येच अंक असतात आणि जिथे सणवार वगैरे असेल तर त्या तिथीच्या तिथे लाल रंगाचे ते अंक दाखवलेले असतात. असे असतील तरी पण चालेल. यामुळे सुद्धा आपल्या घराण्यामध्ये सुखसमृद्धी वाढायला मदत होते. फक्त काळे जे काही अंक असतात कॅलेंडरवर तर अशा पद्धतीचं कॅलेंडर आपल्याला अजिबात घ्यायचं नाहीये. पश्चिम दिशेच्या भिंतीवर दिनदर्शिका लावली तर अर्धवट राहिलेली जी काही कामं असतात ती पूर्ण होतात असं म्हटलं जातं. कारण पश्चिम दिशा ही सूर्य मावळण्याची दिशा आहे, प्रवाहाची दिशा आहे आणि सूर्य उगवतो याला जसं महत्त्व आहे तसं सूर्य मावळतो याला देखील महत्त्व आहे, कारण यामुळेच दिवस पूर्ण झाला असं आपण म्हणतो. तर तुम्हाला समजा उत्तर दिशेच्या भिंतीवर दिनदर्शिका लावणं शक्य नसेल, पूर्व दिशेच्या भिंतीवर लावणं शक्य नसेल तर तुम्ही या पश्चिम दिशेचा देखील विचार करू शकता. ही दिशासुद्धा दिनदर्शिका लावण्यासाठी अतिशय शुभ मानली जाणारी दिशा आहे. पश्चिम दिशेच्या भिंतीवर जो व्यक्ती आपली दिनदर्शिका लावतो तर त्या व्यक्तीची कार्यक्षमता वाढते. पश्चिम दिशेचा जो कोपरा उत्तरेकडे असेल त्या ठिकाणी देखील तुम्ही कॅलेंडर लावू शकता. मुख्य दरवाजातून दिसेल अशा ठिकाणी कॅलेंडर अजिबात लावू नका. वास्तुशास्त्रानुसार मुख्य दरवाजाच्या वर तसेच दरवाजाच्या समोर दिसेल अशा ठिकाणी कॅलेंडर लावत नाही, कारण दरवाजातून वाहणारी ऊर्जा यामुळे प्रभावित होते. वेगाने वाहणाऱ्या हवेमुळे कॅलेंडरची पानं उलटू शकतात, हे देखील शुभ मानलं जात नाही.
जर घर दक्षिणमुखी असेल तर या गोष्टीकडे तुम्हाला विशेष लक्ष द्यायचं आहे. दिनदर्शिकेची माहिती ऐकत असताना तुम्हाला दिशांच्या बाबतीत हे समजलं असेलच की फक्त दक्षिण दिशेच्या भिंतीचा आपल्याला दिनदर्शिका लावण्यासाठी वापर करायचा नाहीये, बाकी आपण पूर्व, पश्चिम आणि उत्तर भिंतीचा वापर दिनदर्शिका लावण्यासाठी करू शकतो. आणि विशेष महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक दिशेचं जे काही महत्त्व आहे की आपण समजा या दिशेला दिनदर्शिका लावली तर आपल्याला काय फायदा होऊ शकतो, काय तोटा होऊ शकतो, हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलं. आता आपण घड्याळाबद्दलची माहिती जाणून घेऊया. घड्याळ आणि calendar वास्तुशास्त्रानुसार कोणत्या दिशेला आणि कुठे लावायला पाहिजे या दोन्ही गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. घड्याळ आपल्याला वेळ दर्शवते तर कॅलेंडरमुळे आपल्याला दिनांक आणि तारखेचे ज्ञान होत असते. वेळ आणि दिवस दाखवणाऱ्या या दोन गोष्टी वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरामध्ये जर आपण योग्य ठिकाणी लावल्या तर त्याचे सकारात्मक परिणाम आपल्याला मिळू शकतात. आपल्या घरामध्ये सुखसंतुष्टी, समृद्धी आणि उन्नतीही आपल्याला हवी असेल आणि जर आपल्याला आपल्या जीवनामध्ये प्रगती करायची असेल तर या दोन गोष्टींचं स्थान अचूक निवडणं फार महत्त्वाचं आहे. बघा मंडळी, एका घरामध्ये अनेक घड्याळं असू शकतात, हरकत नाही, पण यापैकी कोणतंही घड्याळ नादुरुस्त किंवा बंद पडलेल्या अवस्थेमध्ये असता कामा नये. यामुळे राहू केतू दोष आपल्या संपूर्ण घराण्याला लागतो आणि त्यामुळे आपण कुणीही अजिबात प्रगती करू शकत नाही. तुम्हाला समजा उत्कर्ष घडवून आणायचा असेल, घरामध्ये सुखसमृद्धी आणि समाधानकारक वातावरणाची निर्मिती करायची असेल तर सर्वाधिक चांगली दिशा आहे ती म्हणजे उत्तर आणि पूर्व दिशा. तुम्ही एकतर उत्तर भिंतीवर किंवा पूर्व दिशेच्या भिंतीवर तुमच्या घरामध्ये घड्याळ लावू शकता. तुम्ही पश्चिम दिशेला सुद्धा घड्याळ आणि calendar लावू शकता, तसेच ईशान्य उपदिशेला देखील लावू शकता. calendar पाहताना आपला चेहरा दक्षिण दिशेला होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. लावलेलं घड्याळ मागे पडलेलं नसावं. मागे पडलेलं घड्याळ आपल्या कुटुंबाची अधोगती घडवून आणू शकतं, आपला उद्योगधंदा तोट्यात जाऊ शकतो. म्हणून घड्याळ योग्य वेळ दर्शवत असावं किंवा 1-2 मिनिटं पुढं तरी असावं. घरामध्ये पैसा तर भरपूर येतो पण तो टिकत नाही, पैशाची बचत होत नाही, म्हणजेच काय, पैसा साठून राहत नाही. आपल्या घरात पश्चिम दिशेची भिंत आपण त्यासाठी निवडली म्हणजे घड्याळ लावण्यासाठी किंवा calendar लावण्यासाठी, तर यामुळे आपली बचत देखील वाढते. घरामध्ये पैसाच येत नसेल, आर्थिक चणचण सतत भासत असेल तर आपण उत्तर दिशेला घड्याळ किंवा calendar लावू शकतो. सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या व्यक्तींनी व घरात सतत आजारपण, मानसिक ताणतणाव असेल तर calendar किंवा घड्याळ तुम्ही पूर्व दिशेच्या भिंतीवर सुद्धा लावू शकतात. आजकाल घरांचा आकार कमी होत चाललेला आहे, फ्लॅट संस्कृती वाढत चाललेली आहे, त्यामुळे जागेअभावी calendar दरवाजाच्या मागील बाजूस लावले असे आपल्याला पाहायला मिळते. काही जण तर आरसासुद्धा याच ठिकाणी लटकवत असतात.
पण दरवाजातून लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. तिला अडथळा येईल अशा कोणत्याही वस्तू दरवाजाला किंवा दरवाजाच्या वर आपल्याला लावायच्या नाहीये. वास्तुशास्त्र याला मान्यता देत नाही. आपण जर असं केलं तर घरातील सदस्यांमध्ये वादविवाद वाढू शकता, त्याचबरोबर शेजारच्या पाजारच्यांबरोबर सुद्धा आपले वाद होऊ शकतात. त्यामुळे वास्तुशास्त्राच्या दृष्टीने बोलायचं झालं तर या दोन्ही वस्तू आपल्या घराच्या दरवाजापासून जितक्या दूर असतील तेवढं आपल्यासाठी चांगलंच असणार आहे. बघा, कामाच्या ठिकाणी घड्याळ आणि कॅलेंडर उत्तर दिशेला असावं, जेणेकरून आपली आर्थिक परिस्थिती सुधारेल, आपल्या कामामध्ये स्थिरता निर्माण होईल, तसेच बढतीचे प्रगतीचे योग आपल्यासाठी जुळून येतील. मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घड्याळ आणि कॅलेंडर यांची वास्तुशास्त्रानुसार योग्य जागा, योग्य दिशा याबद्दलची माहिती दिली. या व्हिडिओबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आणि तुम्हाला असणारे प्रश्न मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या delhikar marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.